आता हिवाळ्यामध्ये या खतांचा वापर जर तुम्ही गुलाबाच्या झाडासाठी केला तर झाडांची वाढ ही चांगली होईल आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागण्यासाठी देखील ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी कोणते खत द्यायचे हे आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर हिवाळ्यात गुलाबाच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या गुलाबाच्या झाडावरती अशी भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी खते देणे हे जसे आवश्यक आहे, तसेच या झाडाला सूर्यप्रकाश, पाणी या दोन्ही गोष्टी देखील ह्या योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक आहे. त्याचबरोबर झाडावरती जी उमललेली फुले असतात ती झाडावरती तशीच सुकेपर्यंत न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी, म्हणजे झाडावरच्या ज्या इतर कळ्या आहेत त्या लवकर उमलतात आणि उमललेली फुले देखील ही मोठ्या आकाराची येतात. जी सुकलेली फुले आहेत ती कट करताना देखील वरच्या बाजूने 3 ते 4 इंच सोडून कट करावे, म्हणजे त्या फांदीवरती खालच्या बाजूने खूप सारे नवीन फुटवे यायला मदत होते. झाडावरती जेवढे जास्त फुटवे म्हणजे ज्या नवीन फांद्या आहेत त्याच्यावरतीच फुले ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात, त्यामुळे झाडाची वेळोवेळी छाटणी करणे देखील तितकेच आवश्यक आहे. बऱ्याच वेळा आपण पाहतो झाडावरती कीड लागते, झाडावरील जी पाने आहेत ती खराब होतात, मुरडल्यासारखी दिसतात. तर अशा वेळी कोणते एखादे कीटकनाशक फवारावे म्हणजे झाडावरची कीड ही निघून जाते. त्यासाठी तुम्ही आपल्या घरामध्ये ज्या कांदा लसणाच्या ज्या साली असतात त्याच्यापासून पाणी तयार करून त्याचा फवारा केला तरी देखील झाडावरील कीड ही निघून जाते. तर त्यासाठी ह्या ज्या साली आहेत त्या 2 दिवस ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने गाळून घ्यायचे, म्हणजे याच्यातील जे कण असतात ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. हे तयार झालेले जे पाणी आहे ते कीटकनाशक म्हणून खूप छान काम करते. मात्र याचा जो वापर आहे तो देखील डायरेक्ट तसाच न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर आपल्याला झाडावरती करायचा आहे. म्हणजे एक मग पाणी तयार झाले असेल तर त्याच्यामध्ये अजून 1 ते 1.5 मग साधे पाणी मिक्स करून नंतरच या पाण्याचा आपल्याला झाडावरती फवारा करायचा आहे, कारण हे तयार झालेले पाणी हे थोडे स्ट्रॉंग असते. तर अशा प्रकारे पाणी तयार करून जर तुम्ही गुलाबाच्या झाडावरती त्याचा स्प्रे केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागलेली असेल तर ती निघून जाण्यासाठी खूप चांगला असा हा फायदा होतो. त्यानंतर तुम्ही हळद, राख यासारख्या वस्तूंचा देखील वापर कीटकनाशक म्हणून करू शकता, त्याचाही खूप चांगला असा हा फायदा होतो. गुलाबाच्या झाडाला आज आपण ज्या दोन वस्तूंचा खत म्हणून वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत हे झाडांसाठी अतिशय उपयुक्त असे आहे, कारण शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. गुलाबाच्या झाडाची छाटणी केल्यानंतर फुटवे येण्यासाठी या खताचा खूप चांगला असा फायदा होतो. शेणखतामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येण्यासाठी ही मदत होते. झाडावरती जेवढे जास्ती फांदे असतात तेवढेच झाडावरती कळ्या फुलेही भरपूर लागतात. मात्र जेव्हा तुम्ही शेणखताचा वापर कराल तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे. त्यानंतर आपण ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ते म्हणजे हे आपल्या घरामध्ये असणारे हे ताक आहे. ताक जेव्हा आपण खत म्हणून वापरतो तेव्हा ते जुने आणि थोडे आंबट असावे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होईल. ताक हे खत म्हणून जसे काम करते तसेच कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. ताकामध्ये जे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपल्या झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात. झाडावरील फांद्या जेवढ्या मजबूत तेवढ्याच त्याच्यावरती कळ्या फुलेही भरपूर लागतात. झाडांच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी खते देणे जसे आवश्यक असते तसेच झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील अधूनमधून म्हणजे कमीत कमी एक 15 ते 20 दिवसातून अशा प्रकारे हलवून मोकळी करावी, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते. अशा मातीमध्ये आपली झाडे चांगली वाढतातच, पण आपण जी खते देतो ती देखील अशा मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. आता आपण जे शेणखत, ताक या दोन वस्तू घेतलेल्या आहेत त्या किती प्रमाणामध्ये द्यायच्या, तर 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या एका झाडासाठी 1.5 ते 2 मुठी एवढे शेणखत महिन्यातून एकदा आपल्याला हे द्यायचे आहे. आणि आपण जे ताक घेतलेले आहे ते देखील जर आपण एक कप घेतलेला असेल तर त्याच्यामध्ये अजून 1.5 ते 2 कप पाणी मिक्स करून हे जे ताक आहे ते आपल्याला झाडाला द्यायचे आहे. आणि ताकाचा वापर करताना देखील एका झाडासाठी अर्धा ते पाऊण मग एवढ्या प्रमाणामध्ये या ताकाचा वापर हा करायचा आहे. तर अशा प्रकारे शेणखत, ताक या वस्तूंचा वापर जर तुम्ही गुलाबाच्या झाडाला खत म्हणून केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.